दरम्यान मनसे आणि मविआच्या मोर्चा आयोजकांवरती आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. परवानगी नसताना मोर्चा काढल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपच्या मोर्चाला परवानगी होती का असा सवाल मनसे नेते संदीप देशपांडेंनी उपस्थित केलाय. तर अशा गुन्ह्यांना आम्ही घाबरत नाही आहोत, अंबादास दानवेंनी हे वक्तव्य केलेलं आहे.
तर मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे आमच्यावर गुन्हा दाखल केला, काल भाजपने जो काय सोपट एक 4-5 लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, तर मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय त्यांनी काय फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.
पक्षपातीपणा कसा असतो हा दिसतोय. आमच्या मोर्चावर गुन्हा दाखल होणं मान्य, आणि त्यांचे लोक रस्त्यावर बसतात त्याच्यावर गुन्हा दाखल न होणं हा पक्षपातीपणा आहे. त्यामुळे अशा गुन्ह्याला कोण घाबरतं? असे शेकडो गुन्हे आमच्यावर आहेत.